शाही दसऱ्यानिमित्त रविवारी संध्याकाळी Kolhapur आतील भवानी मंडपामध्ये गौरव माय मराठीचा हा कार्यक्रम सादर झाला. दोनच दिवसांपूर्वी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्याच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाला विशेष रंगत आली. नव्या पिढीला या कार्यक्रमातून मराठी संस्कृती आणि सण उत्सव पाहायला मिळाले. या कार्यक्रमातून पारंपरिक जातं, सूप, उखळ, पिंगळा, देऊळवाला, भजन आणि नृत्य यांचा आविष्कार पाहायला मिळाला.
जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शाही दसरा महोत्सवाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी सायंकाळी भवानी मंडपात गौरव माय मराठीचा हा कार्यक्रम सादर झाला. या कार्यक्रमात भूपाळी, पिंगळा, ओवी, वासुदेव, दिंडी, शेतकरी नृत्य, कडकलक्ष्मी नृत्य, लावणी नृत्य, आदिवासी नृत्य, पोवाडा, कोळी नृत्य अशा लोककलांचा बहारदार कार्यक्रम पार पडला.
प्रभाही तव करुणेची, अरुण प्रभाही तव करुणेची, पूर्व दिशा जागते, पूर्व दिशा जागते, उठ मोरया.
जिल्हा प्रशासनानं शाही दसऱ्यानिमित्त ऐतिहासिक भवानी मंडपात रोज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांसह पर्यटकही या कार्यक्रमाला उपस्थिती लावत आहेत.